नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सायखेडला आलो होतो आरुच्या मम्मीला घेऊन. तिचं ते दाढीचं ट्रीटमेंट चालू आहे नाही का, दाढ दुखत आहे तिचे, तर दाढीला कॅप टाकायची. आणि आता आरुची मम्मी जायला तिकडे दवाखान्यामध्ये. आरूला झोपवायचं होतं पण तो झोपला नाही, वेळ बसलाय मोबाईल पाहत. आरू इकडं पाय ना, हाय कर आपल्या मित्रांना. हाय. मोबाईल पाडला, दिला मोबाईल खाली पाडून. थांब एक मिनिट, थांब मी घेतो, थांब थांब ना घेतो मी. हे बघ याच्यामध्ये थांब, लावून देतो, थांब तुला, थांब. हा लावून देतो, थांब. हा, लागलं पाय. कुरकुरे नाही खायचे तुला? धर कुरकुरे खा, घे खाऊन. आवाज कमी कर थोडा. हां काय घे खाऊन. हा बरं, लय नाटके करतो बरं का तू. येऊ नाही, लय नाटके करतो. तर मित्रांनो, आता माझं डोकं दुखू राहिलंय, कारण सर्दी व्हायले नाही का, इतकं डोकं जाम झालंय. आरुची मम्मी जायली तिकडे, ते समोर त्या गाड्यांमध्ये ती गाडी आली ना तिकडे, म्हणजे दवाखान्यात आता तिकडे जायली ती. आता बघू, ते म्हणजे नंबर नव्हता, हिचाच नंबर होता. मग आता बघू किती वेळ लागतो. याच्या मागच्या वेळ चालतो तर पूर्ण म्हणजे असं म्हणा दिवसच गेला होता इथं, लय कंटाळा आला होता. आता बघू किती वेळ लागतो, कारण त्या दिवशी नंबर होता ना, आता नंबर नाही एवढे. हे बघा मित्रांनो, इकडं उभा आहे मी, इकडून बस आली आहे. आणि आरू पण कंटाळा आहे, आरू बसलाय गपचूप मोबाईल पाहत. हा ना आरू, तुला कंटाळा आला ना? हा ना. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, तुमची वहिनी आली का दाखवतो मी तुम्हाला. आली पाय ना मम्मी, तेव्हा तेव्हा आली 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 आली
हा?
आली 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 आली.
उघड ना, ये वरती कर. रडत होता का तू?
काला येते जख मारायला गाडीमध्ये, तिकडे तर फाडणार
रडत होता
मग
ना रे? कधी उठला? झोपला नाही का? नाही.
जांभळे देव राहिले ते कवाच.
या गोळ्या आणायच्या होत्या तेवढ्या घेऊन.
जाय घेऊन ये बाई.
आता मला पैसे द्या मग कॅश. चला.
किती पैसे द्यायचे त्याला, घेऊन जाय.
ते जमाच करायला लावत होते, म्हटलं आज पैसेच आणून
पैसे नाही आले म्हणा आज आम्ही.
ये त्या दिवशी घेतले तर किती सातशे आहे का ते? दोन गोळ्या नाही का सगळ्याच्या
केवढ्याच आहे काय माहित. तर
अजून त्या दिवशी
पटक्याने याला घेऊन जाय सांगा, हे राहणार नाही. जा रे मम्मी सांग बाय,
चल म्हटलं झोपला असेल.
पटक्याने या, पटक्याने या, पटक्यान. गाड्या पाहून जाय ग.
तर मित्रांनो ते गेल्या गोळ्या आणायला ते बघा. मला लय कंटाळा आला, मी बसलो गाडीमध्ये. दोन तास झाले असते, दोन नाही तीन तास. बारा वाजेचे येईल, आता किती वाजले? पावणे तीन झाले. लयच टाईम झालाय. ते बघा तिकडे गेली, तेव्हा आले बघा आता बरं का. आता डॉक्टरनी काय सांगितलं ते विचारतो तिला. एक एक एक, हम्म. अरे काय रे?
केंद्र जाय घ्यायचं म्हणे.
हा मग किंडर घ्यायचा आहे बाऊला, हा ना. काय म्हणे डॉक्टर मग?
हा आता आहे ना शुक्रवारी परत यायचंय माप घ्यायला.
काय सांगितलं अजून? का आला? हम्म, त्याच्यानंतर
माप घेतलं का मग दोन तीन दिवसांनी कॅप येईल, मग कॅप बसायला जायचं.
हम्म.
आज सिमेंट भरलं
मग आता काय केलं? का बरं सिमेंट तर भरती नाही ना?
भरता ना कॅप बसायच्या आधी, मग प्लेन करा त्या मग कॅप.
हा का? बरं ठीक आहे, चला मग निघायचं का मग?
हा.